नमस्कार मित्रांनो, आपल्या सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या 18वा हप्ता PM किसानचा तारीख जाहीर झाली आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईबर करा आणि लाईक करा, शेअर करा. शेतकऱ्यांना फार्मर्स पाठिंबा देण्यासाठी सरकार विविध योजना आखत आहे. यातील एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, PM किसान निधी योजना. या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. PM किसान निधी योजना शेतकऱ्यांना फार्मर पाठिंबा देण्यासाठी सरकार विविध योजना आखत आहे. यातील एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, PM किसान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार दर शेतकऱ्यांना 6,000 रुपये आर्थिक मदत करीत आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची आर्थिक मदत करत आहे. मदत देते. अर्थांचे 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. 18वा हप्ता कधी मिळणार याची सध्या चर्चा सुरू आहे. मात्र लवकरच 18व्या हप्त्याची देखील मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. ऑक्टोबरात जमा होणार PM किसानचा हप्ता. 18व्या हप्ता ऑक्टोबरमध्ये. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धी हप्ता लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभार्थी आता 18व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या माध्यमातून शेतकरी त्यांच्या शेतीची गरज पूर्ण करू शकतील आणि आर्थिकदृष्ट्या मदत करतील, सक्षम होऊ शकतील. आतापर्यंत सरकारने 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. 18व्या हप्त्याची पुढील महिन्यात जाहीर केली आहे. तरी आपल्या चॅनलला नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितीसाठी भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.